नमस्कार मित्रांनो, कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. आज आपण एका नवीन विषयासोबत बोलणार आहोत की मुलीला आईच्या वडिलांच्या इस्टेटीमध्ये हक्क मागता येईल का व 2005 साली हिंदू वारसा कायदा कलम 6 प्रमाणे जे काही बदल झाले होते ते बदल काय झालेत याबाबत सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत मित्रांनो. तर मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजेच तुमच्या फायद्याचं बोलूया. तर ह्या मुलीला आईच्या वडिलांकडची प्रॉपर्टी मागता येईल का किंवा त्या वडिलांकडच्या प्रॉपर्टीमध्ये वाटपाचा दावा, निरंतर ताकिदीचा दावा व कब्जे मिळण्याचा दावा हा दावा दाखल केला आणि त्या दाखल केलेल्या दाव्यामध्ये माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने दिलेल्या निकालामध्ये काय सांगितलं आहे हे आपण पुढे पाहणार आहोत मित्रांनो. तर वादीने जाहीर होऊन मिळण्याचा, वाटपाचा, कब्जाचा व निरंतर ताकिदीचा दावा दाखल केला. म्हणजे कुणी दाखल केला तर मुलीच्या मुलीने, म्हणजे मुलीच्या मुलीने जर मुलीच्या म्हणजे एखाद्या मुलीने तिच्या आईकडील वडिलाची प्रॉपर्टी वाटपाच्या दाव्याने मागितलेली आहे मित्रांनो या केसमध्ये. आणि मिळकत आईच्या वडिलांची होती, परत मिळकत आईच्या वडिलांची होती आणि त्याने त्या त्या मिळकतीमध्ये एक अष्टमांश हिस्सा आणि आईच्या चुलत्याने हिस्सा देण्यास नकार दिला. म्हणजे या केसमध्ये काय झालं की वादीने केस दाखल केली आणि त्यात तिचा एक अष्टमांश हिस्सा मागितला. एक अष्टमांश हिस्सा मागितल्यानंतर आईच्या चुलत्याने म्हणजे तिच्या आजोबाच्या भावानी आईच्या चुलत्याने तो हिस्सा नाकारला आणि सदर नाकारलेल्या हिस्स्याच्या विरोधात त्यांनी दिवाणी कोर्टामध्ये त्या वादीच्या विरोधात प्रतिवादी म्हणून हजर झाले व हजर होऊन त्या मुलींना तिला वडिलोपार्जित मिळकतीमध्ये जन्मतः हक्क प्राप्त होत नाही, वादीची आई जिवंत आहे म्हणून दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 7 व रूल 11 प्रमाणे दावा रिजेक्ट करावा असा अर्ज दिला. हा अर्ज आईच्या चुलत्याने दिला की बाबा तिला त्या दिवाणी म्हणजे आई जिवंत असताना दिवाणी प्रोसिजर कोड त्यामध्ये ऑर्डर 7 व रूल 11 प्रमाणे सदरचा अर्ज तिचा जो दावा केलेला आहे तो दावा रिजेक्ट करण्यात यावा, कारण तिला असा काही अधिकार नाही व तिला ती मागता येणार नाही असं त्या आईच्या चुलत्याचं म्हणणं होतं. मग आईच्या चुलत्याचं म्हणणं असल्यानंतर तो अर्ज त्या आईच्या चुलत्याने अर्ज दिल्यानंतर तो अर्ज प्रथम कोर्टाने प्रतिवादीचा अर्ज फेटाळला व वादीने जो दावा दाखल केला होता म्हणजे वादीच्या आईच्या चुलत्याने जो दिलेला अर्ज होता दावा रिजेक्ट करण्याबाबतचा, तो अर्ज ट्रायल कोर्टाने फेटाळला. मग तो ट्रायल कोर्टाने फेटाळल्यानंतर प्रतिवादी हे त्या अर्जाच्या विरोधात माननीय उच्च न्यायालयामध्ये गेले आणि माननीय उच्च न्यायालयामध्ये म्हटले की हिंदू वारसा कायदा कलम 6 प्रमाणे 2005 साली झालेल्या दुरुस्तीप्रमाणे मुलीला सुद्धा जन्मतः समान हिस्सा आहे, परंतु ती हिस्सा मुलीच्या वडिलांच्या कोपार्सनर म्हणून हिस्सा आहे. म्हणजे वडिलांची प्रॉपर्टी असेल तर त्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये कोपार्सनर म्हणून तिला तो हिस्सा मागता येईल, परंतु आई जिवंत असताना आईच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये त्या मुलीला हिस्सा मागता येणार नाही, तो प्राप्त होऊ शकत नाही. त्यामुळे प्रतिवादींचा दावा रिजेक्ट करण्याचा अर्ज माननीय छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने मंजूर केला व वादीचा दावा रिजेक्ट केला. मित्रांनो, म्हणजे या केसमध्ये वादीने जो दावा दाखल केला होता तो दावा रिजेक्ट करण्यासाठी ट्रायल कोर्टामध्ये दिलेला अर्ज मुंबई उच्च न्यायालयाच्या छत्रपती संभाजीनगर खंडपीठामध्ये अपिलात गेला आणि अपिलात प्रतिवादींच्या बाजूनी तो निकाल झाला आणि जो वादीने जो दावा दाखल केला होता ट्रायल कोर्टामध्ये, तो ट्रायल कोर्टामध्ये दाखल केलेला दावा हा वादीचा रिजेक्ट करण्यात आला. म्हणजे या केसमध्ये जरी 2005 साली दुरुस्ती झाली तर त्या दुरुस्तीप्रमाणे त्या मुलीला आई जिवंत असताना आईच्या वडिलांच्या प्रॉपर्टीमध्ये हिस्सा मागता येणार नाही मित्रांनो. तर माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे छत्रपती संभाजीनगर खंडपीठाने दिलेला जो निकाल आहे त्या निकालाच्या पार्टीची नावं आहेत की विश्वंभर निकम व इतर विरुद्ध सुनंदा सूर्यवंशी व इतर, आणि त्या निकालाची तारीख आहे 3/9/2025. माननीय मुंबई उच्च न्यायालयाचे छत्रपती संभाजीनगर बेंच. मित्रांनो, तर अशाच प्रकारची नवनवीन कायदेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी तुम्ही जर अद्याप आमच्या कोर्ट कचेरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. त्यासोबतच आमच्या कोर्ट कचेरी ऑफिशियल इंस्टाग्राम व कोर्ट कचेरी ऑफिशियल फेसबुक पेजला फॉलो जरूर करा. धन्यवाद.